नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. कराडमध्ये सिलेंडर स्फोटानंतर घराला आग. कराड तालुक्यातील विंग येथील दुर्घटना. संसारोपयोगी साहित्य जळून खाक. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट होऊन विंग तालुका कराड इथं झालेल्या भीषण दुर्घटनेत घर जळून खाक झालं आहे. काल सकाळी आठच्या सुमारास ही दुर्घटना घडली. सुदैवानं कुटुंबीय वेळीच घराबाहेर पडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. सिलेंडर पंचवीस फूट हवेत उडून फुटला आणि मोठा आवाज झाला. त्यानंतर घरानं पेट घेतला. यात रोख रकमेसह सोनं, संसारोपयोगी साहित्य, धान्य, कपडे जळून मोठं नुकसान झालं आहे. एका तासाने आग आटोक्यात आणण्यात गावकऱ्यांना यश आलं. अंदाजे सात लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा पंचनामा करण्यात आला आहे. घटनास्थळावरून ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार विंग पाणंद रस्त्यावर तानाजी कणसे यांचं घर आहे. आज सकाळी न्याहारी बनवण्याचं काम सुरू होतं. स्वतः तानाजी कणसे ह्या आपल्या कुटुंबियांसमवेत घरातच होते. अचानक स्वयंपाक घरातून धूर येऊ लागला. ते पाहून भीतीपोटी कुटुंबियांनी घराबाहेर पळ काढला. त्यानंतर काही क्षणातच सिलेंडरचा स्फोट झाला. सिलेंडर साधारण पंचवीस फूट उंच हवेत उडून मोठा आवाज झाला. सुदैवानं सर्वजण वेळीच घराबाहेर पडल्यानं सर्वजण बचावले. सिलेंडरच्या स्फोटामुळं घराला लागलेली आग सुरुवातीला घरातील आणि त्यानंतर रस्ता बांधकामावरील टँकरच्या पाण्यानं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. मात्र तरीही आग आटोक्यात येत नव्हती. तब्बल एक तासांनी कराड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नानं आग आटोक्यात आणण्यात यश आलं. तोपर्यंत घरातील संसारोपयोगी साहित्य, सोन्याचे दागिने, धान्य, टीव्ही, फ्रीज, पिठाची चक्की, कपडे इत्यादी संसारोपयोगी साहित्य आणि घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. दरम्यान गाव कामगार तलाठी फिरोज आंबेकरी, क्लार्क संजय पाटील आणि अमोल चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. सात लाखांचं नुकसान झाल्याचं पंचनाम्यात म्हटलं आहे. पाहत रहा lokvrutta.